आज दुसऱ्या टप्प्यातील मतदान आहे. यासाठी मी सकाळीच हनुमान चालिसाचे पठण केले, आईवडिलांचे मोठ्याचे आशीर्वाद घेतले. माझ्या अमरावतीच्या जनतेला माहीत आहे की मतदान देशासाठी आहे आणि अमरावतीची जनता 100% मतदान हे अमरावतीच्या सुनेला आणि छोट्याशा कार्यकर्त्याला मतदान करून आशीर्वाद देतील. सगळ्या उमेदवारांना मी शुभेच्छा देईल. मैदान आहे, मैदानात लढण्याचा अधिकार सर्वांना आहे. अमरावतीकरांना माहीत आहे की विकासासाठी मोदींना आपल्याला मतदान करायचे आहे. आम्ही विकासाची लढाई लढत आहोत. सगळ्याच उमेदवारांना शुभेच्छा आहेत.
देवाचा जेव्हा आशीर्वाद असते तर याच पद्धतीने देव आशीर्वाद देत असतो. हनुमान चालिसाचं पठण केलं आणि ते केल्यानंतर मी घरातून बाहेर पडली. आईने डोक्यावर अक्षमाळ लावून शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिला आणि आता मी मतदानासाठी प्रोसीड करणार आहे. पण सकाळपासून जे लोकांचे फोन येत आहे, आम्ही आमचं कर्तव्य पूर्ण केला, आम्ही मोदीजींच्या सोबत मोदीजींना मतदान केला, तुम्हाला आशीर्वाद दिला. या पद्धतीचे पॉझिटिव्हनेस सकाळपासून परत सुरू झालेली आहे. तर मला असं वाटतं
नवनीत जी, हिंदी में एक बार बताइए आप.
की ब्लेस्ड आहे आणि माझी अमरावतीची जनता एक सूनला आणि ज्या पद्धतीने एक कार्यकर्ता म्हणून मी 5 वर्ष काम केला त्याच्यासोबत ते नक्की मला आशीर्वाद देतील.
हिंदी बताइए आप.
आमच्या मैदान, आमच्या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच मैदान जिंकतील, कारण हा मतदान आमच्या देशाकरिता आहे. मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करीत आहे आणि देशाच्या हिताकरिता आहे. तर मैदान तर मोदीजीच जिंकतील, त्याच्यामध्ये काही.
Loknayak news.